आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
खळबळ. या.ना. जाधव विद्यालयाच्या तथाकथित संचालकांवर गुन्हा दाखल. बोगस कर्मचारी भरती प्रकरण भोवलं. सरकारची 45 लाखांची फसवणूक. भविष्यात बोगस शिक्षक भरती व 100 कोटींचा भ्रष्टाचाराचे प्रकरण उघडणार, तक्रारदाराचा आरोप. बघा काय आहे प्रकरण, फक्त Rayat Rajya न्यूजवर. मालेगाव. मालेगाव शहरातील महात्मा ज्योतिबा फुले शिक्षण संस्था संचलित या.ना. जाधव विद्यालयात पात्रता नसताना कनिष्ठ लिपिक पदावर सन 2012 साली संदीप विश्वनाथ जाधव यांची बेकायदेशीरपणे नियुक्ती केल्याप्रकरणी मालेगाव येथील अतिरिक्त मुख्य दंडाधिकारी न्यायमूर्ती डोलारे मॅडम यांनी दिलेल्या आदेशावरून संस्थेचे तथाकथित अध्यक्ष म्हणवणारे सुनील माधवराव वडगे, संस्थेचे सेक्रेटरी म्हणवणारे ॲडव्होकेट जिभाऊ आहिरे, तत्कालीन मुख्याध्यापक नंदलाल भीमाजी ताजने व कनिष्ठ लिपिक संदीप विश्वनाथ जाधव या चौघांवर BNS कायद्याखाली 318/4, 61/2 व 3/5 या कलमाखाली गुन्हा रजिस्टर नंबर 98/2025 छावणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली. शेखर पाटील यांनी या संदर्भात माहिती देताना सांगितले की, महात्मा ज्योतिबा फुले शिक्षण संस्थेचे अध्यक्ष म्हणवणारे सुनील वडगे, सेक्रेटरी म्हणवणारे ॲडव्होकेट जिभाऊ आहिरे व तत्कालीन मुख्याध्यापक यांनी 2012 साली वर्तमानपत्रात कनिष्ठ लिपिक पदाच्या भरतीसाठी जाहिरात दिली आणि सदर जागा अनुसूचित जाती व भटक्या जमातीसाठी रिक्त असताना देखील त्यांनी संदीप जाधव याची बेकायदेशीरपणे कनिष्ठ लिपिक पदासाठी भरती केली. पात्रता नसताना संदीप जाधव याची भरती करण्यात आली, कारण संदीप हा 2014 साली 10वी तर 2018 साली 12वी उत्तीर्ण झाला. सन 2012मध्ये तो 10वी पास नसताना देखील सुनील वडगे, ॲडव्होकेट जिभाऊ आहिरे व मुख्याध्यापक ताजने यांनी बेकायदेशीरपणे लिपिक पदावर नियुक्ती करण्याचे पत्र देऊन शासनाची फसवणूक केली. खोटे कागदपत्रांच्या आधारे कटकारस्थान करून संदीप जाधव याची नियुक्ती करण्यात आल्याची माहिती मिळाल्याने आपण मालेगाव येथील न्यायालयात धाव घेतली होती. त्यानुसार अतिरिक्त मुख्य न्यायदंडाधिकारी न्यायमूर्ती डोलारे यांनी BNSS 2023च्या कलमखाली 175/3नुसार छावणी पोलिसांना गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिल्याने हा गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती शेखर पाटील यांनी दिली.
तर या गुन्ह्याचा तपास अप्पर पोलीस अधीक्षक तेगबीर सिंग संधू, सहाय्यक पोलीस अधीक्षक सूरजकुमार गुंजाळ व पोलीस निरीक्षक दीपक जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Sunil Chaudhari हे करीत आहेत. या गुन्ह्यामुळे शैक्षणिक क्षेत्रात मोठी खळबळ उडाली आहे.
महात्मा फुले शिक्षण संस्था संचलित या.ना. जाधव विद्यालय, संगमेश्वर मालेगाव या ठिकाणी 2012मध्ये कनिष्ठ लिपिक या पदावर भरती घेण्यात आली. त्यावेळी संदीप विश्वनाथ जाधव या व्यक्तीस तो SSC pass नसताना देखील 2012मध्ये त्याला कनिष्ठ लिपिक या पदावर नियुक्ती देण्यात आलेली आहे. त्याबाबत यातील फिर्यादी शेखर अशोक पाटील यांनी माननीय न्यायालयाकडे तक्रार अर्ज केला होता. सदर अर्जावरून माननीय न्यायालयाने भारतीय नागरिक सुरक्षा संहिताचे कलम 175(3) प्रमाणे आदेश पारित केले. सदर आदेशावरून छावणी पोलीस ठाणे या ठिकाणी गुन्हा रजिस्टर क्रमांक 98/2025, भारतीय न्याय संहिताचे कलम 318(4), 61(2), 3(5) याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. शेखर अशोक पाटील यांनी सुनील माधवराव वर्गे, तत्कालीन चेअरमन जिभाऊ रघुनाथ आयरे, सेक्रेटरी नंदलाल भिकाजी ताजने मुख्याध्यापक व भरती करण्यात आलेला उमेदवार संदीप विश्वनाथ जाधव यांच्या विरोधात तक्रार दिलेली आहे. सदर उमेदवाराची नियुक्ती करून यांनी त्यास वेतन व फरक व इतर भत्ते देऊन शासनाची सुमारे 45 लाख रुपयाची फसवणूक केलेली आहे. याबाबत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. याचा तपास चालू आहे.
भविष्यात काही या गुन्ह्यांमध्ये वाढ होण्याची
या सदर गुन्ह्यामध्ये तपासामध्ये काही कलम वाढ होण्याची शक्यता आहे. तसेच तपासामध्ये काही आरोपी देखील वाढण्याची शक्यता आहे.
या.ना. जाधवमध्ये 2012 साली बेकायदेशीर संचालक मंडळाचे चेअरमॅन श्री सुनील माधवराव वडगे व बेकायदेशीर सेक्रेटरी रघुनाथ जिभाऊ आहिरे यांनी मोठ्या प्रमाणात शिक्षक भरती करून शासनाची फसवणूक करून जवळजवळ 100 ते 125 कोटी रुपयाचा भ्रष्टाचार केलेला आहे. याबाबत मी माहितीच्या अधिकारात संपूर्ण माहिती मिळवलेली आहे. आत्ताच एक लिपिक पदासाठी श्री चेअरमॅन सुनील वडगे व जिभाऊ आहिरे यांनी व माजी मुख्याध्यापक ताजने यांनी मिळून संदीप विश्वनाथ जाधव याची कुठलीही शैक्षणिक पात्रता नसताना हा संस्था चालकांचा मुलगा असल्याने शासनाची फसवणूक करून याची नियुक्ती करून शिक्षण अधिकाऱ्याच्या पत्रात खाडाखोड करून जवळजवळ 45 लाखाचा शासनाची फसवणूक केलेली आहे. याबाबत मी छावणी पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल केलेली होती व मेहरबान कोर्टाला या संदर्भात मी दाद मागितलेली होती. कोर्टाने माझ्या प्रकरणात मला न्याय दिला व या चेअरमॅन सुनील माधवराव वडगे व सेक्रेटरी रघुनाथ जिबो रघुनाथ आहिरे व ताजने मुख्याध्यापक व संदीप विश्वनाथ जाधव यांच्यावर गुन्हे दाखल करण्याबाबत कोर्टाने आदेश केलेले आहेत आणि त्यानुसार छावणी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल झालेले आहेत. तसेच या शिक्षण संस्थेमध्ये खूप मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे. 2012 साली जवळजवळ 20 ते 25 शिक्षकांची बोगस भरती झालेली आहे कर्मचाऱ्यांची. याबाबत देखील मी माननीय मेहरबान कोर्टाकडे दाद मागितलेली आहे आणि लवकरात लवकर मला न्याय मिळेल. आणि यांनी संपूर्ण भ्रष्टाचार केलेला आहे. संचालक मंडळ व संपूर्ण कर्मचारी मुख्याध्यापक यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल होतील. मी सरळ आता याबाबत शासनाची सुमारे 125 कोटी रुपयाची फसवणूक झालेली आहे. यामुळे मी शिक्षण मंत्री साहेब दादाजी भुसे यांना विनंती करतो की ह्या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर फौजदारी कारवाई करावी ही मी त्यांना विनंती करतो व लवकरच मी त्यांना भेटून निवेदनही देणार आहेत या शिक्षण संस्थेत झालेल्या भ्रष्टाचारासंदर्भात. आणि मला आशा आहे की शिक्षण मंत्री दादाजी भुसे साहेब हे तात्काळ चौकशी करून कारवाई करतील, याबाबत मी त्यांना विनंती करतो.